पुणे शहरातील हडपसर भागातून विकृत घटना समोर आलेली आहे. एका लिंग पिसाट नराधमाने श्वानावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे आणि नराधमाविरोधात काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहा. त्यावर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर नराधम आरोपीचे नाव, तो सध्या हडपसर परिसरातील हांडेवाडी प भागात वास्तव्यास आहे. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ज्या श्वानावर नराधमाने अनैसर्गिक कृत्य केलं आहे ते श्वान पाळीव आहे. मालक कामानिमित्त घराबाहेर गेला असताना नराधम आरोपीने कुत्रीवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची घटना घरमालकाने परतल्यानंतर त्या कुत्रीवर वागणुकीमध्ये त्यांना अचानक बदल दिसून लागला. त्यामुळे मालकाला शंका आली. त्यानंतर त्यांनी घरातील सी सी टी व्ही तपासली. सी सी टी व्ही तपास केला असता घृणास्पद प्रकार उघडकीस आला. दरम्यान कुत्रीच्या मालकाने या घटनेची माहिती शिव शिवसेनेच्या पदाधिकारी राजेश पडळकर यांना तेथे दिलेली आहे. त्यानंतर पडळकर आणि नागरिकांनी तातडीने.